श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून सातत्याने विविध शैक्षणिक उपक्रम राबवून गरजूंना मदत करण्यात येते. त्यानुसार पनवेल तालुक्यातील वाजे येथील वाजे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम सोमवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तसेच वह्यांचे वाटप केले. या कार्यक्रमाला भाजपचे तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, प्रधान पाटील, तालुका चिटणीस यतीन पाटील, माजी सरपंच राजेंद्र भालेकर, श्याम भालेकर, राजेश भोईर, पदू वाघ, तंटामुक्ती अध्यक्ष राघव पाटील, शशिकांत भगत, अंबाजी पाटील, मेघनाथ भगत, मदन पाटील, गणेश पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विद्यार्थी उपस्थित होते.
संपूर्ण सगळ्या प्रश्नाची उत्तरं बरोबर लिहिली आणि तुमचं अक्षरच खराब असलं तर मग सर मार्क कसे तुम्हाला देतील? हा, आणि नंतर घरी जाऊन सांगणार मला कमी मार्क मिळाले, कमी दिले. तर त्याच्यासाठी आपण आतापासून या वह्यांच्या माध्यमातून त्याचं जास्त लिखाण करून आपण चांगलं अक्षर सुधारावं आणि चांगल्या मार्कानं पास होण्याचा मान आपल्याला मिळवा. ही शाळा वाजे शाळेमध्ये भरपूर लोक पैसेवाले पण आहेत, गरीब पण आहेत. आता सांगितलं, आता मग टीचर किती आहेत शाळेत? किती महिला आहेत? 5 महिला आहेत आणि आमच्याकडे एक पण नाही. खरं म्हणजे आमच्या महिला 5 वर्ष झाली सरपंच आहे, पण आमच्या शाळेमध्ये सुद्धा जर महिला सरपंच यायला मागत नसेल तर प्रधान पाटील ही खेदाची गोष्ट आहे. मी यायला पाहिजे, सर्वांनी पाठीवर हात फिरवला पाहिजे तुमच्या, सर्वांनी शाबासकी द्यायला पाहिजे. पुढच्या वर्षी कुंभार सर आम्ही येत असताना प्रास्ताविक मुलीनं केलं पाहिजे, आभार सुद्धा मुलीनं मानलं पाहिजे. आता तुम्हाला त्यावेळेला आराम मिळेल. त्याच्यामुळे मुली आतापासून कशी त्यांची प्रॅक्टिस घ्यायची, कारण आता आपण सर्व मुलांनी बोलायला शिकलं पाहिजे. आता बोलायला शिकत नाही तोपर्यंत इथं यायला पण मागत नाही. नाहीतर आता ग्रामपंचायतचा कारभार एवढ्या मोठ्या बघतात, परंतु तुम्ही इथे यायला पाहिजे. आपलं काम आहे ते सर्व महिलांना सुद्धा नेहमी या ठिकाणी आणायला पाहिजे. मग आम्ही सांगतो राजकारणामध्ये आमच्या सभेला या, तर इथं शाळेतच तुम्ही येत नसाल तर आमच्या सभेला कधी तुम्ही येणार? त्याच्यामुळे जर सवय लावायला पाहिजे लोकांना, अशी माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना.